आजच्या ह्या त्या अर्थानं खूप चांगल्या कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, या कारखान्याचे चेअरमन आदरणीय सीताराम पाटील गायकर साहेब, ज्यांचं मनोगत माझ्या अगोदर झालं ते प्रोटोकॉल प्रमाणे खरं तर नंतर असणं अपेक्षित आहे, तर त्यांच्याच अंगा खांद्यावर खेळून आम्ही मोठे झालो ते कॉम्रेड कारभारी उगले, आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे, आमचे सर्वच मान्यवर महेशराव आहेत, तळपाडे साहेब आहेत, सुरेशराव आहेत, सर्व माझे सर्व सहकारी, सर्व ज्येष्ठ नेते, सर्व पत्रकार बंधूंनो आणि भगिनींनो, आज खूप चांगला कार्यक्रम आपण इथे घेतोय. मी अनायसा अकोल्यात होतो आणि सदाशिवचा फोन आला की तुम्ही कधीच येत नाही, सगळे लोक मग नंतर म्हणतात की काय डॉक्टर तुम्ही म्हणजे फार दुर्लक्ष करता, तर तुम्ही आज आहात तर या, मलाही वेळ होता आणि म्हणून येण्याचं औचित्य हे साधून मी आपल्या सर्वांमध्ये आलेलो आहे. तुमची सर्वांची भाषणं ऐकत असताना आपल्या सर्वांना याची जाणीव आहे की कारखाना खरोखर अवघड परिस्थितीमध्ये होता. हा कारखाना चालेल नाही चालेल याच्याबद्दलच्या उलट सुलट चर्चा सर्वत्र होत होत्या. ऊसाची कमतरता होती, कर्जाची, भांडवलाची कमतरता होती. अशा अत्यंत प्रतिकूल अवस्थेत सुद्धा माननीय चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब, त्यांचं सर्व संचालक मंडळ, म्हणजे खरं तर सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजे, सर्वच संचालक मंडळ, त्याचबरोबर प्रशासन, एम डी असतील, बाकी सगळे असतील, आमचे साखर कामगार आणि ऊसतोड कामगार या सर्वांच्या सहकार्यांना हा गळीत हंगाम तुम्ही सर्वांनी पार केला, त्याबद्दल तालुक्याच्या जनतेच्या वतीने, तमाम ऊस उत्पादकांच्या सुद्धा जनतेच्या वतीने आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आपला आभार व्यक्त करतो, आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो. हा सगळा परपंच करत असताना काही चर्चा ही होत राहणार. आमचे मित्र महेशराव म्हणाले की काही टीका टिप्पणी होत राहते, परंतु मी नम्रपणाने सांगेल की लोकशाहीचं ते सौंदर्य आहे, चांगल्या भाषेत योग्य सूचना करणं आणि त्या चांगल्या सूचनांचं सत्ताधाऱ्यांनी सुद्धा एक प्रकारचं अनुकूलन रित्या त्याचं पालन करणं, त्यातल्या चांगल्या गोष्टी घेणं ही काही वावगी गोष्ट नाही. आपली अपेक्षा केवळ एवढीच आहे की ह्या सूचना योग्य व्यासपीठावर योग्य शब्दात हा कारखाना सुरू राहील या सकारात्मक भावनेने व्हाव्यात. अशा सकारात्मक अशा प्रकारच्या टीका आणि सूचना यांचं आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे, त्यातूनच प्रगती होत असते. कॉम्रेड कारभारी उगले माझ्या या वाक्याशी सहमत राहतील. हा आंतरविरोध जर नसेल तर प्रगती होत नाही, त्यामुळे अशा चांगल्या सूचनांचं नक्कीच स्वागत आहे.
मात्र ही सूचना करत असताना कोणत्याही पातळीमध्ये चालू गाडीची खीळ काढली जाणार नाही आणि जे चाललंय त्याच्यात अधिक अडथळे येऊन ते बंद पडण्याकडे जाणार नाही याची मला वाटतं आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. मी कम्युनिस्ट आहे, लढाऊ माणूस आहे, लढा हेच आमचं जीवन आहे. असं असलं तरी अगस्ती कारखान्याच्या बाबत आणि दूध संघाच्या बाबत सुद्धा ही भावना ही आम्ही सगळ्यांनी ठेवलेली आहे. जिथे अनावश्यक विरोध करायचा तिथे बिलकुल करायचा नाही. सकारात्मक सूचना आणि सकारात्मक दृष्टिकोन आपण सगळे ठेवत आलेलो आहे, सर्वांनी तो ठेवावा ही मी विनंती करतो. मित्रांनो, राज्य सरकारच्याकडे या सगळ्या साखर कारखान्याच्या बद्दल खूप सिरियस चर्चा चालू आहे. परवा दिवशीच्याच वर्तमानपत्रात आपण जर पाहिलं असेल तर केवळ महाराष्ट्रातलीच नाही तर देशभरातील साखर कारखानदारी आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडीमुळे येत्या काळात अधिक अडचणीत येईल अशा प्रकारचा अहवाल हा राज्य सरकारच्या सहकार विभागाला जमा झालेला आहे. आपल्याकडची जी साखर कारखानदारी आहे, विशेषतः महाराष्ट्रातली, ती कोऑपरेटिव्ह बेस अशा प्रकारची कारखानदारी आहे. मात्र उत्तर प्रदेश जिथे सर्वात जास्त ऊस तयार होतो आणि इतर आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, त्या ठिकाणी खाजगी कारखानदारीचं मोठ्या प्रमाणामध्ये लॉबिंग आणि एक प्रकारचा कब्जा आहे. आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर आज ज्या प्रकारची धोरणं केंद्र सरकारकडून घेतली जात आहेत, विशेषतः शेतकऱ्यांच्या बद्दल, ग्रामीण भागाच्या बद्दल जी धोरणं घेतली जात आहेत आणि एकंदरीतच शेतीवरचा असलेला खर्च कमी करण्याचा आणि मध्यमवर्गीय जी वोट बँक आहे त्याला सेक्युअर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात साखर, दूध, शेतीमाल आयात करण्याच्या बद्दलची जी धोरणं आहेत त्यातून मला काळजी वाटते की कदाचित सहकारात असणारी साखर कारखानदारी येत्या काळात अधिक अडचणीत येऊ शकेल असं वातावरण सध्या देशाचं आहे, हे नम्रपणाने मला सांगितलं पाहिजे. आपल्या वतीनं महाराष्ट्राची ही चिंता व्यक्त करणारं एक शिष्टमंडळ नुकतंच केंद्र सरकारला भेटलं हे मला माहिती आहे. ही धोरणं अशीच चालू राहिली तर महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्यांना एफ आर पीचे पैसे देणं आणि खर्च भागवणं सुद्धा येत्या काळामध्ये अशक्य होऊन जाईल. हा जो आर्थिक अशा स्वरूपाचं संकटाची परिस्थिती तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे त्याबद्दलची चिंता ही आपल्या वतीने केंद्र सरकारकडे व्यक्त करण्यात आलेली आहे, त्यांना दाखवण्यात आलेली आहे. त्याच्यावर उत्तर देताना केंद्रीय सहकार मंत्र्यांनी सांगितलंय की येत्या काळात नव्या प्रकारचं पॅकेज हे खास सहकारी उद्योगाला देण्याच्या बद्दल आम्ही सकारात्मक आहोत, त्या प्रकारे आम्ही पावलं टाकू. त्यांनी ते केलं तर आम्ही त्यांचं स्वागत करू. परंतु प्रश्न हा आहे की तुम्ही नवीन देणार ते बरोबर, अगोदरचं जे जाहीर झालंय त्याचं तुम्ही काय करणार, हा तुमच्या आमच्या पुढचा आत्ता महत्वाचा प्रश्न आहे.
मला काही पत्रकार मित्रांकडून जी बातमी मिळाली, मी त्याच वेळी जरा मला खरं आनंदही झाला आणि मी तुम्हाला तातडीनं फोन केला. फारसे फोन आपले होत नाहीत, अगदी हुकचूक फोन आपले झालेले आहेत, परंतु त्या पत्रकार मित्रांनी मला सांगितलं की तुमचं नाव म्हणजेच अगस्तीचं नाव एनसीडीसीचं जे शंभर कोटीचं कर्ज आहे त्याच्या मंजुरीच्या यादीमध्ये आहे. रात्री संध्याकाळी साडेसहा वाजता त्यांनी फोन केला आणि दुसऱ्या दिवशी मला वाटतं त्याची मंजुरी ही आपल्या अगस्तीला मिळाली. हे कर्ज घ्यावं की नाही घ्यावं महेशराव, याच्याबद्दल वेगवेगळ्या आपल्या मित्रांच्या वेगवेगळ्या शंका आहेत. आपली याबद्दलची भूमिका काय आहे? नवीन कर्ज घेण्याबद्दल काय करावं याच्याबद्दल दुमत असू शकतं, परंतु आज जे कर्ज कारखान्यावर आहे ते ज्या व्याजदराचं कर्ज आहे त्याच्या तुलनेत हे एनसीडीसीचं कर्ज जर कमी व्याजदराचं असेल तर ते आपण घेतलं पाहिजे आणि जास्त व्याजदराचं कर्ज आपण फेडून या कमी व्याजदराच्या कर्जाचा सदुपयोग केला पाहिजे. याच्याबद्दल मला वाटतं तालुक्यातील सर्वच लोकांचं एकमत होण्यासारखं आहे, ते झालं पाहिजे. राज्य सरकारला आजच्या निमित्तानं मी विनंती करतोय, आवाहन करतोय की एखादी मदत योग्य वेळी जर केली नाही, बैल गेला आणि झोपा केला असं झालं, पेशंट डेड झाल्यानंतर सलाईन लावण्याची आपण तरतूद केली तर त्याचा फारसा उपयोग होत नाही. अगस्ती कारखान्याचे माझ्या माहितीप्रमाणे तीन पेमेंट कारखान्याचे तीन महिन्याचे पेमेंट हे ऊस उत्पादकांचे देणे बाकी आहे. आमचे का कामगार मित्र माझ्या भाषणाकडे आतुरतेनं कान देऊन असणार, कारण मी जसं शेतकऱ्यांचा पुढारी आहे तसे कम्युनिस्ट हे कामगारांचे सुद्धा पुढारी असतात. त्यांचे आठ सात आठ महिन्याचे पगार, मला वाटतं आठ एक महिन्याचे पगार अजून देणं बाकी आहे आणि मला वाटतं आमचे ऊसतोड कामगारांचे सुद्धा काही देणे बाकी असण्याच्या शक्यता आहेत. पेशंट जोपर्यंत स्ट्रगल करतोय, जगण्याचा प्रयत्न करतोय, त्याच वेळी योग्य औषध उपचार झाला, योग्य सलाईन लावली गेली तर तो पेशंट वाचण्याच्या शक्यता जादा असतात. हे शंभर कोटीचं जे कर्ज आहे ते कर्ज देण्याच्या बद्दल मला ज्या आतून माहिती मिळाल्या त्या जरा चिंता वाढवणाऱ्या आहेत. प्रत्येक ठिकाणी मला वाटतं राजकारण मध्ये आलंच पाहिजे अशी भावना ठेवता कामा नये. निवडणुका येतील जातील, परंतु आज तातडीनं या कारखान्यांना मदत केली तर हे कारखाने टिकू शकणार आहे, इथल्या कामगारांचे पगार देता येणं शक्य होणार आहे, ऊस उत्पादकांचं पेमेंट देता येणं शक्य होणार आहे आणि नवीन हंगामाची तयारी करण्यासाठी सुद्धा बळ संचालक मंडळाला आणि कारखान्याला उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून राज्य सरकारला मला विनंती करायची आहे की निवडणुकीचा हिशोब न मांडता तातडीनं ज्यांना ज्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये हे एनसीडीसीचं कर्ज मंजूर झालंय तळपाडे साहेब ते दिलं पाहिजे आपण विरोधक म्हणून. आणि जे सत्तेत आहे, आमचे मोरे डॉक्टर परवा परवा आमच्या बरोबर होते, तर ते आता सत्तेत आहे, तर त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी तिकडून निरोप द्यावा आणि सगळ्यांनी मिळून एकजूट करून हे जरा अगस्तीला हे कसं मिळेल हे पाहावं, ही विनंती मी त्यांना करतोय. मित्रांनो, फार लांब भाषण मी करणार नाही, परंतु काही बेसिक मुद्दे इथे उपस्थित झाले त्याच्यावर भाष्य न करता बसणं मला अवघड होत आहे. महेशराव, तुम्ही बरोबर एक मुद्दा इथे मांडण्याचा प्रयत्न केला की कार्यक्षेत्रात जो ऊस आहे अशी कधीच वेळ येणार नाही ज्याच्यामध्ये आपला ऊसाचं उत्पादन हे जो ब्रेक इव्हन पॉइंट आहे त्या ब्रेक इव्हन पॉइंटला अचीव करेल एवढं उत्पादन आपलं होणार नाही, अशा प्रकारचं धाडस हे पहिल्यांदा तुम्ही इथं करताना मी पाहिलेलं आहे. याच्यामुळे एक नवी चर्चेची सुरुवात अकोल्याच्या चर्चा विश्वामध्ये होणार असं मला नक्की वाटतंय. अकोल्याचा जो ब्रेन आहे विरोधकांचा, सत्ताधाऱ्यांचा, हा उपजाऊ अशा प्रकारचा ब्रेन आहे. ते शक्यतो असे चेंडू न खेळता सोडणार नाहीत मला खात्री आहे.
नो बॉल होत.
नो बॉल होऊन देत नाही, व्हाईट बॉल पण होऊ देत नाहीत. त्यामुळे बॉलिंग टाकताना आपल्याला काळजी घेतली पाहिजे महेशराव, असं माझं मत असतं.
तिसावा गणित हंगाम आहे ना, नाही झालं ते.
आणि त्यांनी अनुभवाच्या आधारे हे सांगितलं की तिसावा गणित हंगाम अशोकराव होईपर्यंत हा ब्रेक इव्हन पॉईंट आपण अचीव करू शकलेलो नाही. मला अजित पवार साहेबांचं भाषण इथे केलेलं आठवतं. ही फार हुशार माणसं आहेत, राजकारणात मतभेद असू शकतात, परंतु सहकाराच्या बद्दल त्यांचा अभ्यास हा निर्विवाद आहे. ते इथे म्हणून गेले होते की जोपर्यंत रास्त दरात वाहतुकीचा खर्च कमी करून तुम्हाला ऊस उपलब्ध करून ब्रेक इव्हन पॉइंट अचीव करता येणार नाही तोपर्यंत दर साल तुमचा खर्च वाढत जाणार, कर्ज वाढत जाणार. ब्रह्मदेव जरी आला तरी कारखाना कर्जमुक्त करता येणार नाही. तुम्ही काढून बघा ते भाषण, त्यांचं वाक्य आणि त्यांनी केलेलं हे विधान. महेशराव, आता एकीकडे तुम्ही म्हणताय ब्रेक इव्हन पॉइंट अचीव करता येईल असा ऊस कधीच निर्माण होणार नाही, म्हणजे कर्ज दरवर्षी वाढत जाणार. आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार साहेब म्हणतायत की ब्रेक इव्हन पॉइंट अचीव करण्यासाठी स्वस्तात कमी व्याज कमी वाहतुकीचा ऊस तुम्हाला उपलब्ध जर झाला नाही तर तुमचा कर्जमुक्तीकडे जाता येणार नाही. हा प्रचंड मोठा पेच आहे आणि हा पेच सोडवल्याशिवाय अगस्तीची किंवा अकोल्याची कारखानदारी आपल्याला पुढे नेता येणार नाहीये. प्रॅक्टिकल अप्रोच ठेवावा लागेल. मी आदिवासींच्या बाजूचा कार्यकर्ता आहे आणि बडीत बुंदारे बांधले पाहिजे याच्यासाठी कष्ट केलेला, आंदोलन केलेला, उपोषण केलेला कार्यकर्ता आहे, पण प्रॅक्टिकल अप्रोच पण ठेवणारा कार्यकर्ता आहे.
ज्यांना पिण्याच्या पाण्याची भ्रांत आहे आणि ज्या उबडखाबड जमिनीमध्ये भाताचं आणि वरळी नागली सावाचंच पीक घेता येणं शक्य आहे, फार तर हिरड्याची झाडं आपण बांधावर लावली तर जरा जास्त पैसे आदिवासींना मिळतील ऊसापेक्षा, अशी परिस्थिती आहे. तिथे ऊसाचं कितपर्यंत आपल्याला उत्पादन घेता येईल याच्याबद्दल गंभीर शंका माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून उपजाऊ जमिनीमध्ये आहे त्याच जमिनीमध्ये अधिकाधिक ऊसाचं उत्पादन घेणं आणि पर टन उत्पादन कसं वाढेल यासाठी अधिक चांगल्या जाती विकसित करणं, त्या आपल्या भागात लावणं आणि ज्या भागातून आपल्या तालुक्यात कदाचित ते क्षेत्र येत नसेल, कार्यक्षेत्रात नसेल, परंतु वाहतुकीचा खर्च जिथून कमी आहे तिथे ऊसाची उपलब्धता आपल्यासाठी करणं आणि ऊसाचा वाहतुकीचा खर्च कमी करण्यावर कॉन्सन्ट्रेशन करणं, हेच मला वाटतं ह्या प्रश्नावरचं रास्त उपचार आहे, उत्तर आहे. मला माहिती आहे की ऊस क्षेत्रामध्ये कारखानदारीमध्ये हयात घालवलेले अनेक संचालक माझं भाषण ऐकतायत आणि माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आणि अनुभव घेतलेले संचालक मंडळ इथे आहे आणि म्हणून मी ज्या सूचना करतोय त्यापेक्षा जास्त अभ्यास त्यांचा असल्यामुळे ऊसाचा वाहतुकीचा आणि एकंदरीतच प्रक्रियेचा खर्च कमी कसा करता येईल यासाठी ते प्रयत्न करतील. मच्छिंद्रराव, अशी अपेक्षा तुम्हा सगळ्यांकडून आम्ही सगळेजण ठेवतो आहे. मित्रांनो, हे सगळं करत असताना आज सांगता आपण करतोय, परंतु मी जसा शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला पोरगा आहे तसाच मी साखर कामगाराच्या पोटी जन्म घेतलेला पोरगा आहे. माझ्या वडिलांनी सबंध हयात ही साखर कामगार म्हणून घातली आणि माझ्या आईने शेतकरी म्हणून आयुष्य घातलं. त्यामुळे दोघांच्याही व्यथा काय असतात मला माहिती आहे. पट्टा पडणार हा शब्द लहानपणी अगदी कळत नव्हतं तेव्हापासून आम्ही आनंदाने ऐकत आलेलो आहे. आणि पट्टा पडला की एक काळ असा होता की जरा चांगला गळीत हंगाम झाला की दिवाळी आमची गोड होणार आणि आम्हाला चांगले कपडे, ठिगळाचे कपडे आमचे बदलले जाणार, असा आनंद सहन केलेला किंवा अनुभवलेला मी अजित नवले नावाचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या सगळ्या विश्लेषण करत असताना तुमच्या सगळ्यांचं कौतुक, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन, तुमच्या सगळ्या परिश्रमाचं योग्यरित्या एक प्रकारे स्वीकार करत असताना, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना आमच्या कामगारांचे जे पगार गेले आठ आठ महिने थकलेले आहेत, येत्या काळात प्रायोरिटीने आपण ऊस उत्पादकांच्या बरोबरच त्याची प्रायोरिटी आपण ठेवाल अशा प्रकारची मागणी करायला सुद्धा मला विसरून चालणार नाही, मला त्याशिवाय खाली बसता येणार नाही. कामगार बोलत नाही. तुमच्या युनियनच्या नेत्यांचं भाषण मी ऐकलं, ने साहेब फार चांगलं भाषण तुम्ही करता, रिटायरमेंटची तारीख सांगा, एक कार्यकर्ता आम्हाला नक्की वाढेल, तर तुम्ही चांगलं बोलता. परंतु चांगलं बोलणं आणि कामगारांच्या मनातलं बोलणं याच्यामध्ये काही मर्यादा तुम्हाला असणे शक्य आहे, मला त्या नाही आहेत. आणि म्हणून कामगारांच्या वतीने मी आपल्याला परत एकदा मागणी करतो की जरा अशोकराव बघा काय करता येतंय, पण तेवढे कामगारांच्या पगाराबद्दल आपण प्रायोरिटीने पुढे जावं सगळ्यांनी, ही विनंती.
आणि विकासरावांना जरा जास्त सांगायला पाहिजे का?
डॉक्टर साहेब, एकदा ही वेळ येऊन गेलेली आहे. त्यांनी काय सोचलंय आणि संचालक मंडळानं काय सोचून त्यांना ते चोवीस पगाराचे बारा पगार दिलेले.
मला कल्पना त्याची आहे आणि म्हणूनच इथं बोलत असताना माझा सूर अत्यंत प्रेमाचा, विनंतीचा आणि तुमच्या सगळ्या यातना सहन केलेल्या आहेत याची भान ठेवणारा माझा सूर आहे. परंतु असं असलं तरीही एखाद्या गरीब कामगाराला त्याचं कुटुंब चालवणं आणि अजित नवलेला एखाद्या पेशंटनी पैसे न देणं याच्यामध्ये फरक असतो. त्यामुळे त्यांची बाजू मांडणं मला योग्य वाटलं. आपल्या सर्वांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो. तुम्ही करताय त्याच्याबद्दल समाधान व्यक्त करतो. चांगल्या कामाला राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा तळपाडे साहेब आपण बरोबर राहणार राहत आलेलो आहे, ते राहू, परंतु जे बरोबर नसेल राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्याला विरोध करण्याची सुद्धा ताण दानत आपण सगळेजण ठेवत असतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. कामगार, ऊसतोडणी कामगार, संचालक मंडळ आणि शेतकरी सर्वांना परत या गळीत हंगाम यशस्वी केल्याबद्दल धन्यवाद देतो. थोडं लांबलं, आपण ऐकून घेतलं, आपल्या सर्वांना आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.